तिसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कुंडेश्वराच्या दर्शनाला जाताना भाविकांनी खचाखच भरलेल्या पिकअप वाहन शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात दहा महिलांचा मृत्यू झाला असून तीस जण जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे नऊ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, श्रावणी सोमवार असल्याने पाईट पासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र कुंडेश्वर येथील भगवान श्री शंकराचे दर्शन घेण्यासाठी पाईट येथील पापळवाडी येथून पस्तीस महिला व काही मुले मुली असे एकूण चाळीस जण पिकअप क्रमांक एम एच चौदा जी डी बहात्तर नव्याण्णव मधून निघाले होते. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कुंडेश्वर डोंगराच्या पहिल्या वळणावर गाडीमध्ये अतिरिक्त बोजा झाल्याने चालक ऋषिकेश करंडेला गाडी काही चढत नव्हती, तरीही तसेच गाडी रेटण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडी मागे सरकत आली आणि थेट शंभर ते दीडशे फूट खोल दरीमध्ये कोसळली. गाडीने दोन पलट्या घेतल्याने गाडीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी असल्याने एकमेकांवर पडून, त्याचप्रमाणे गाडीतील लोखंडी अँगल लागल्यानेही काही महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना केंद्र सरकारकडून प्रत्येकी दोन लाख रुपये आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी चार लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. तसेच जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत करण्यात येणार आहे. तसेच या सर्व अपघातग्रस्त महिलांच्या उपचाराचा खर्च सरकार करणार आहे. या दुःखद घटनेमुळे पाईट पापळवाडी गावात शोककळा पसरली असून आज दिवसभर गाव बंद ठेवण्यात आले आहे.